नमस्कार, Nikshala.com मध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. जर्मनीमधील शिक्षणासाठीचे तुमचे एकमेव डेस्टिनेशन. आज आपण या व्हिडिओमध्ये TestAS विषयी बोलणार आहोत. TestAS ही एक अशी टेस्ट आहे, जर कधी तुमचं 11th 12th झालेलं असेल, अर्थात तुम्ही भारतात असेल, तुमचं 12th complete झालेलं असेल आणि 12th नंतर जर तुम्हाला बॅचलरेट करण्यासाठी germany जायचं असेल, अर्थात तुम्हाला डिग्री करण्यासाठी, बॅचलर्सची डिग्री करण्यासाठी जर्मनीमध्ये जायचं असेल, तर तुम्हाला TestAS compulsory आहे. TestAS दिल्याशिवाय तुम्हाला व्हिसा मिळणार नाही. सो त्यामुळे TestAS mandatory आहे आणि त्याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. TestAS तुम्हाला आणखीन एक गोष्टासाठी हेल्प करते, ते म्हणजे APS certificate मिळण्यासाठी. TestAS म्हणजे नेमकं काय, तर TestAS ही बेसिकली एक तुमची ॲप्टिट्यूड किंवा रिझनिंग चेक करण्यासाठीची एक ॲप्टिट्यूड टेस्ट आहे, ज्यामध्ये तुमचा एक कोर पार्ट आणि सब्जेक्ट स्पेसिफिक पार्ट असे दोन पार्ट असतील तुमच्या. यासाठी तुम्हाला कोर पार्टचे जर कधी तुम्हाला डेमो टेस्ट पेपर हवे असतील, डेमो क्वेश्चन्स हवे असतील, तर ते तुम्हाला Nikshala.comच्या वेबसाईटवरती मिळतील. Nikshala.comच्या वेबसाईटवरती जा किंवा या QR कोडला स्कॅन करा आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचे डेमो टेस्ट पेपर घेऊ शकता. या डेमो टेस्ट पेपरची तुम्हाला अत्यंत गरज भागणार ती का, हे मी तुम्हाला आता पुढे सांगतो. TestAS ही तुम्हाला इंग्लिश किंवा जर्मन लँग्वेजमध्ये देता येईल. तुम्हाला जर कधी जर्मन लँग्वेजमध्ये ही एक्झाम द्यायची असेल तर तुम्हाला जर्मन लँग्वेजचं त्यांनी रिक्वायर्ड किमान B1 लेवलचं नॉलेज सांगितलं आहे, परंतु तुम्हाला B2 लेवलचं नॉलेज किमान हवं असेल. B2 लेवलची एक्झाम तुम्ही किमान क्रॅक केलेली असावी, तुमच्याकडे त्या लेवलचं नॉलेज असायला हवं, तर तुम्हाला ही टेस्ट जर्मनमधनं देण्यास सोपी जाईल असं म्हणतात. असं ज्या स्टुडंट्सनी यापूर्वी ही टेस्ट दिली त्या स्टुडंटचं असं म्हणणं आहे की B2 लेवलचं पाहिजे, रिक्वायर्ड B1 आहे, परंतु B2 लेवलचं तुम्हाला नॉलेज असलं पाहिजे, असं मॅन्डेटरी आहे. त्या व्यतिरिक्त इंग्लिश तर आहेच, इंग्लिशमध्ये तुम्ही ही टेस्ट देऊ शकता. यामध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं की दोन मॉड्यूल्स बेसिकली आहेत, कोर मॉड्यूल आणि subject specific module. Subject specific मॉड्यूल्समध्ये अजून काही मॉड्यूल्स आहेत, त्याकडे आपण नंतर जाऊयात. आधी कोर मॉड्यूलवरती येऊया. कोर मॉड्यूलमध्ये चार पार्ट्स आहेत. हे पार्ट्स सगळ्यांसाठी सेम असेल, कोर मॉड्यूल हा सगळ्यांसाठी सेम असेल. त्यानंतर तुम्हाला कोर मॉड्यूल्समध्ये जे चार पार्ट्स आहेत त्यातला पहिला पार्ट्स आहे सॉल्व्हिंग क्वांटिटेटिव्ह प्रॉब्लेम्स. यामध्ये तुम्हाला मॅथ्सचं बेसिक नॉलेज असणं गरजेचं आहे. तुम्हाला मॅथ्सच्या रिलेटेड याच्यामध्ये क्वेश्चन्स असतील. तुमच्याकडे जर कधी तुम्हाला कुठलीही टर्म, अर्थात मॅथ्सचा एखादा क्वेश्चन दिल्यानंतर तुम्हाला जर त्याची टर्म कळाली, त्याचं जर लॉजिक कळालं, तर यातले सगळे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता. परंतु या ठिकाणी तुम्हाला असं आहे की 22 क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व्ह करायचे, त्यासाठी तुम्हाला 45 मिनिटं दिले. आता तुम्हाला असं वाटत असेल की 22 क्वेश्चनसाठी 45 मिनिट्स सफिशियंट आहे, परंतु असं नाही आहे. 22 क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी त्या गोष्टीचं तुम्हाला, त्या प्रश्नांचं तुम्हाला लॉजिक समजून घेण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे असा प्रयत्न करू नका की 45 मिनिटात तुम्हाला पूर्ण 22 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. तुमचं लक्ष याकडे असलं पाहिजे की तुम्ही जे पहिल्यापासून प्रॉब्लेम सॉल्व्ह करताय, पहिल्या प्रश्नापासून जे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताय, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे बरोबर असावं याची गॅरंटी तुम्हाला असावी, याकडे तुम्ही लक्ष द्या. जर कधी तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर बरोबर वाटत नसेल तर तो सोडून तुम्ही पुढच्या प्रश्नाकडे वळू शकता. परंतु तुम्ही मोस्टली जे क्वेश्चन्स देत आहात त्यामध्ये 22 प्रश्न कंप्लीट करायचे याकडे फोकस करणं सोडून तुम्ही याकडे फोकस करा की तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे तुम्ही सॉल्व्ह करताय, अर्थात तुम्ही जर 15 क्वेश्चन्स जरी सॉल्व्ह केले तर तुमच्या त्या 15 क्वेश्चन्समधले मॅक्सिमम क्वेश्चन्सचं आन्सर जे ते बरोबर असलं पाहिजे, याकडे फोकस करा. त्यानंतर दुसरा पार्ट आहे इन्फरिंग रिलेशन्स. इन्फरिंग रिलेशन्स काय आहे यामध्ये मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. जसं की एक क्वेश्चन आहे India is equals to dot dot dot, त्यानंतर Berlin is equals to dot dot dot. यामध्ये तुम्हाला आता तिथे तुमचे रिलेशन्स फाइंड करायचे. Basically India is equals to dot dot dot, तिथे पुढे तुम्हाला माइट बी कंट्री, स्टेट किंवा रादर सिटी असे काही ऑप्शन्स असतील. त्यानंतर तुमच्यासमोर बर्लिनचं एक ऑप्शन होतं. तर मी हे एक्झाम्पल देतोय, बर्लिन वगैरे असं नसेल, अर्थात तुमचे क्वेश्चन्स वेगळे असतील. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, मी तुम्हाला एक मॉड्यूल्स 2 क्वेश्चन्स 3 क्वेश्चन्स तुम्हाला दाखवलेत. तर अशा प्रकारचे तुमचे क्वेश्चन्स असेल ज्यामध्ये तुम्हाला तुमचं तिथं इन्फरिंग रिलेशन्स, अर्थात तुम्हाला त्याचे रिलेशन्स फाइंड करायचे बेसिकली. सो तुम्हाला या ठिकाणी तुमचं लँग्वेजचं नॉलेज आणि लॉजिक मॅटर करता. इन्फरिंग रिलेशन्स या पार्टमध्ये देखील 22 प्रश्न असतील. या 22 प्रश्नांसाठी तुम्हाला या ठिकाणी फक्त 10 मिनिट आहे. अगेन 10 मिनिटांमध्ये 22 प्रश्न सॉल्व्ह करण्याकडे फोकस नका करू. 10 मिनिटांमध्ये जे तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करता ते बरोबर सॉल्व्ह करण्याकडे फोकस करा. त्यानंतर जो तिसरा पार्ट आहे तो आहे कम्प्लिटिंग पॅटर्न्स. या पार्टसाठी तुम्ही मोस्टली फ्रेंडली असाल, मोस्टली तुम्ही हा पार्ट बघितला असेल, त्यामध्ये तुम्हाला पॅटर्न्स कंप्लीट करायचे असतात. वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न्स दिलेले आहे आणि तुम्हाला एक रिकामा ब्रॅकेट दिला असेल, त्या ब्रॅकेटमध्ये नेक्स्ट पॅटर्न कुठला असेल हे तुम्हाला फाइंड करायचं आहे. या पार्टमध्ये देखील तुम्हाला 22 प्रश्न दिले आणि त्यासाठी तुम्हाला 20 मिनिट्स दिलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला इथे माइट बी सफिशियंट टाईम आहे, तुम्ही माइट बी हे प्रश्न सॉल्व्ह करू शकता. मोस्टली क्वेश्चन्स तुम्ही यातले सॉल्व्ह करू शकता. त्यानंतर जो फोर्थ पार्ट आहे तो आहे कंटिन्युइंग न्यूमेरिकल सिरीज. तुम्हाला इथे न्यूमेरिकलची एक सिरीज दिलेली आहे आणि पुढचा नंबर कुठला असेल हे तुम्हाला फाइंड करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला हा प्रश्न देखील कदाचित तुम्हाला याच्यामध्ये देखील तुमचं नॉलेज, तुम्ही कशा प्रकारे हा प्रश्न समजून घेताय याच्यावरती हा पार्ट देखील डिपेंड करतो. तुम्हाला इथे तुमचा पुढचा प्रश्न फक्त तुम्हाला पुढचा नंबर फाइंड करायचा आहे. सो या ठिकाणी तुम्हाला एक नंबरची पूर्ण सिरीज दिलेली असेल, या सिरीजमध्ये तुम्हाला पुढचा नंबर फाइंड करायचा आहे. अशा प्रकारे हा जो कोर मॉड्यूल आहे हा कोर मॉड्यूल ऑलमोस्ट तुमचा 100 ते 110 मिनिटांचा असेल. या 110 मिनिटांच्या वेळेमध्ये तुम्हाला कोर मॉड्यूल पूर्ण सॉल्व्ह करायचा आहे. त्यानंतर आपण तुमच्या सब्जेक्ट स्पेसिफिक मॉड्यूलकडे येऊया. सब्जेक्ट स्पेसिफिक मॉड्यूलमध्ये तुम्हाला तुमच्या सब्जेक्ट्सनुसार तुम्हाला कुठल्या याच्यामध्ये डिग्री करायची आहे, अर्थात तुम्हाला इंजिनिअरिंग करायचं आहे, इकॉनॉमिक्स करायचं आहे, तुम्हाला सोशल सायन्स करायचं आहे, तुम्हाला कुठल्या फील्डमध्ये जाऊन डिग्री करायची, बॅचलरेट करायचं आहे, त्यावरती तुमचं सब्जेक्ट स्पेसिफिक मॉड्यूल डिपेंड करतो. त्यामध्ये पहिले मॉड्यूल्स आहेत humanities and cultural studies and social science. त्यानंतर लाईफ सायन्सवरती एक मॉड्यूल असेल. त्यानंतर mathematics, computer science and natural science हे ज्या लोकांना करायचं आहे त्यांच्यासाठी हा मॉड्यूल असेल. हा मॉड्यूल त्यांनी सिलेक्ट करावा लागेल. इंजिनिअरिंग ज्यांना करायचं आहे इंजिनिअरिंगचा एक सेपरेट मॉड्यूल असेल, तो मॉड्यूल तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. इकॉनॉमिक्ससाठी देखील एक सेपरेट मॉड्यूल आहे आणि मेडिसिनसाठी देखील एक सेपरेट मॉड्यूल आहे. तुम्हाला economics, medicine, engineering, social science, computer science यासाठी प्रत्येकासाठी एक एक मॉड्यूल आहे.
तो मॉड्यूल तुम्हाला स्पेसिफिकली सिलेक्ट करायचा आणि मग त्या मॉड्यूलनुसार तुमची पुढची एक्झाम असेल. या एक्झाममध्ये कसं असेल यासाठी मी तुम्हाला एक एक्झाम्पल घेऊन सांगतो कम्प्युटर सायन्सचं. कम्प्युटर सायन्सची फॉर एक्झाम्पल तुम्ही मॉड्यूल सिलेक्ट केले आणि कम्प्युटर सायन्सच्या मॉड्यूल्समध्ये तुम्हाला याच्यामध्ये देखील काही पार्ट्स असेल, दोन पार्ट्स असतील यामध्ये. त्यातला पहिला पार्ट असेल अनालायझिंग सायंटिफिक इंटररिलेशन्स. यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की हा पार्ट तर खूप मोठा आहे, परंतु पार्टचं नावच मोठं आहे, एवढा कठीण असेल. इथे तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन दिला आहे. डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चनमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्या आहे. त्या सर्व टर्म्स तुम्हाला समजून घेऊन त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे किंवा माइंड तुम्हाला ग्राफ दिलेला असेल त्या ग्राफवरून तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. या ठिकाणी देखील तुम्हाला तुमच्या सब्जेक्टचं बेसिक नॉलेज आवश्यक आहे. जर तुम्हाला सब्जेक्टचं बेसिक नॉलेज असेल तर तुम्हाला हा प्रश्न समजून घ्यायला सोपा जाईल आणि जर तुम्हाला प्रश्न एकदा कळाला तर तुम्हाला त्याचं उत्तर देखील फाइंड करता येईल. अशा प्रकारे तुमचा हा पहिला पार्ट असेल. याच्यातला मी कम्प्युटर सायन्सचं एक्झाम्पल घेतलाय, त्यातले मी तुम्हाला मॉड्यूल सांगतोय. प्रत्येक सब्जेक्टनुसार तुमचे मॉड्यूल्स वेगवेगळे असतील. त्यानंतर यातला जो दुसरा पार्ट असेल तो असेल अंडरस्टँडिंग फॉर्मल डिफेक्शन. यामध्ये तुम्हाला एक फ्लो चार्ट दिलेला असेल. फ्लो चार्टच्या अकॉर्डिंग तुम्हाला पुढचा पार्ट कुठला असेल, जो ब्रॅकेट आहे त्यामध्ये कुठला पुढचा पार्ट असेल हे तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. यामध्ये देखील तुम्हाला सब्जेक्टचं नॉलेज किती आहे ते मॅटर करतं. सब्जेक्टचं बेसिक नॉलेज असणं आवश्यक आहे. अगेन मी तुम्हाला सांगतोय, सब्जेक्टचं असं नाही की तुम्हाला 100% नॉलेज असलं पाहिजे, परंतु सब्जेक्टच्या ॲटलीस्ट ज्या बेसिक टर्म्स असतात त्या टर्म्स तुम्हाला क्लिअर असल्या पाहिजे किंवा तुम्हाला त्या टर्म्सबद्दल माहिती असली पाहिजे. तुम्हाला ॲटलीस्ट त्या टर्म्सचं नॉलेज असलं पाहिजे. सो अशा प्रकारे तुमचे हे दोन मॉड्यूल्स असतील. यामध्ये जो पहिला मॉड्यूल आहे, पहिल्या मॉड्यूलमध्ये तुम्हाला इथे 22 क्वेश्चन दिलेले आहेत, त्यासाठी तुम्हाला 60 मिनिट्स असतील आणि सेकंड मॉड्यूलमध्ये तुम्हाला अगेन इथे 22 क्वेश्चन्स आहेत आणि यासाठी तुम्हाला 85 मिनिट्स दिलेले असतील. त्यामुळे इथे वेळ सफिशियंट आहे. तुम्हाला या टेस्टसाठी जे रजिस्ट्रेशन आहे ते testas.de ही यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती जाऊनच तुम्हाला त्यासाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि लक्षात ठेवा की ही तुमची एक ॲप्टिट्यूड टेस्ट आहे, त्यामुळे तुम्हाला याची तयारी देखील लवकर करायला स्टार्ट करावं लागेल. म्हणजे तुम्ही जर 12thमध्ये असाल तर तुम्ही आताच या एक्झामची तयारी स्टार्ट करा आणि तुम्हाला यासाठी जे nikshala.comने तुम्हाला जे काही प्रश्न दिलेले आहेत ते तुम्हाला ते टेस्ट पेपर्स दिलेले आहेत ते सॉल्व्ह करा, त्याचे आन्सर्स तुम्ही मिळवा आणि त्याची तयारी सुरू करा. त्यानंतर काही मेजर गोष्टी म्हणजे तुम्हाला यासाठी रजिस्ट्रेशन करावं लागेल. यासाठी तुम्हाला अराउंड एक 150 युरोज लागतात, 150 युरोज तुम्हाला मिनिमम हवे असतील. त्यानंतर तुम्हाला यासाठी तुम्हाला ही एक्झाम जी आहे ती वर्षातून 3 वेळा दिली जाऊ शकते. तुम्ही जर कधी तुमच्या स्क्रीनवरती दिसत असेल 2024चं तुम्हाला इथे दिसतंय की कुठे कुठल्या कुठल्या दिवशी तुमची ही एक्झाम तुम्ही देऊ शकता. त्यानंतर 2025चं देखील यांनी दिलेलं आहे की 2025मध्ये देखील काही एक्झाम्स आहेत, तुम्ही त्यासाठी देखील रजिस्ट्रेशन करू शकता. अर्थात जसं की मी म्हटलं, जर तुम्ही 12वीत असाल आणि तुम्ही नेक्स्ट इयर ही टेस्ट देणार असाल तर तुम्ही आतापासून तयारी सुरू करू शकता आणि पुढच्या टेस्टसाठी तुम्ही प्रिपरेशन करू शकता, ज्या टेस्टच्या डेट ऑलरेडी यांनी दिलेल्या आहेत. अगेन तुम्हाला ही वर्षातून 3 वेळा देता येईल. याच्यात तुम्हाला ही डिजिटली देखील देता येते आणि तुम्हाला ऑफलाईन पेपर देखील देता येतो. दोन्ही एक्झाम्स तुमच्या सेम आहेत, सेम असणार आहेत, डिजिटल पण आणि ऑफलाईन पण. परंतु याच्यामध्ये तुम्हाला जो मेजर असेल त्यामध्ये तुमचा रिझल्ट्समध्ये थोडासा फरक असेल. रिझल्ट जो असेल तो डिजिटलचा 2 वीक्समध्ये मोस्टली तुम्हाला मिळेल आणि जो ऑफलाईनचा असेल त्यामध्ये तुम्हाला 4 वीक्समध्ये तुमचा रिझल्ट मिळेल. आणि डिजिटलमध्ये तुम्हाला एक बेसिकली पर्सेंटाईल प्रोव्हाइड केला जातं. याचा रिझल्ट असाच असतो, याची जी ग्रेड सिस्टीम ती अशीच असेल, तुम्हाला पर्सेंटाईलमध्ये दिलेलं आहे. बेसिकली तुम्हाला जर कधी 90 पर्सेंटाईल आलेले असतील तर तुम्ही ज्या लोकांनी टेस्ट दिली त्यातल्या 90 पर्सेंटाईल लोकांपेक्षा तुम्ही बेटर टेस्ट दिली, सो तुम्ही 90 पर्सेंटाईल मिळवले, अशा प्रकारे तुमचा याचा हे असेल. आणि डिजिटलमध्ये आणि ऑफलाईनमध्ये एवढाच फरक असेल की तुम्हाला ऑफलाईनमध्ये कोर मॉड्यूल्सनुसार देखील तुमच्या प्रश्नांचे जे मार्क्स आहेत ते तुम्हाला मिळतील. कोर मॉड्यूल्समध्ये तुम्ही कुठल्या मॉड्यूलमध्ये किती मार्क्स मिळवले आहेत हे तुम्हाला ऑफलाईनमध्ये कळेल, परंतु डिजिटलमध्ये असं नसेल. डिजिटलमध्ये तुम्हाला बेसिकली तुमच्या दोन्ही पार्ट्समध्ये तुम्ही किती पर्सेंटाईल मिळवलेले आहेत टोटल हे तुम्हाला मिळेल. परंतु यात मेजर काही फरक नाही, तुम्ही डिजिटलमध्ये देखील देऊ शकता आणि ऑफलाईनमध्ये पण देऊ शकता, परंतु दोन्हीसाठी देखील तुम्हाला एक्झाम सेंटरला जाऊनच ही एक्झाम द्यायची आहे. Like offline in the sense की रिटर्न पेपर एक असेल आणि डिजिटलमध्ये तुम्हाला तो अर्थात तुमचा तो ऑनलाईन होईल तो. अशा प्रकारे तुम्हाला ही TestAS solve करायची आहे. TestASची तयारी आतापासून स्टार्ट करा. Nikshala.comच्या वेबसाईटवरती जा, तिथे तुम्हाला काही क्वेश्चन पेपर्स दिले आहेत ते सॉल्व्ह करा, QR कोडला स्कॅन करा, तुम्ही अर्थात त्या पार्टवरती पोहोचाल. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.